लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात अपेक्षित यश न मिळाल्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पक्ष संघटनेत काम करण्याची इच्छा व्यक्त केल्यानं त्यांच्या समर्थक भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश प्रदेश सचिव सचिन कुणाल मराठे यांच्या जिव्हारी लागली. कारण फडणवीस यांनी राजीनामा न देता या महाराष्ट्राचं नेतृत्व पदावर राहून काम करावं, आपला निर्णय मागे घ्यावा यासाठी क्रांती चौकात शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीनं रक्तानं पत्र लिहिलं आहे.
भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव कुणाल मराठे यांनी या पत्रात लिहिलंय की सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन खऱ्या अर्थानं आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिप्रेत असलेल्या maharashtra घडवण्यासाठी कार्यरत आहात. आपली ही तळमळ संपूर्ण जनता जाणते. साहेब, आपण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा शिल्पकार आहात. आपण जेव्हा अडीच वर्ष सत्तेबाहेर होता तेव्हा maharashtra दहा वर्ष मागे गेला. आपल्याच कार्यकाळात मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं. समृद्धी महामार्ग, जलयुक्त शिवार, मेट्रो प्रकल्प असे अनेक प्रकल्प आपल्यामुळे अस्तित्वात आले. मराठवाडा water grid, Atal Setu, coastal road सारखे प्रकल्प उभे करून विकासाला एक नवी उंची आपण प्राप्त करून दिली. लोकसभा निवडणूक झाली, ज्यात आपण घेतलेलं मेहनत सर्वांनी पाहिली. आपल्याला या निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही. यामागची कारणे अनेक असतील, पण भाजपचा पराभव ही केवळ तुमची नव्हे तर आम्हा सर्व कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे. खरं तर आपण मोदीजींची हात बळकट करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. अवघ्या बावन्न दिवसात राज्यात एकशे बारा सभा आणि अडतीस मुलाखतीमधून अडुसष्ट मुलाखतीमधून आपण प्रचाराची राळ उठवली. साहेब, आपल्या नेतृत्वातच येणारी विधानसभा भाजपा जिंकू शकते. मला आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना विश्वास आहे की येणारी निवडणूक ही भाजप निर्विवादपणे जिंकेल. यासाठी आपण सरकारमध्ये असणं गरजेचं आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आकड्यामध्ये काही ठिकाणी कमी त्या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्राचे लोकनेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारली. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की ही सर्व जबाबदारी मी स्वीकारतो आणि नेतृत्वाकडे विनंती करतो की मला शासनामध्ये शासनामधनं मुक्त करा आणि मला पूर्ण वेळ संघटनेचं काम करायचं आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा नेतृत्व जे अष्टपैलू नेतृत्व आहे, विकसित विकसनशील इच्छाशक्ती असलेलं नेतृत्व आहे, एक विजनरी नेतृत्व आहे.